त्याच्यात काय
Ajit Pawar छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का, असा प्रश्न जरांगे पाटील यांना.
नाही नाही, एक मिनिट. Ajit Pawar तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना, किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात. मी आत्ता देखील आरक्षणाच्या बद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली, त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या 65% आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकवण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास, इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती, त्यांनी केलेला अभ्यास, असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे.
22 पुढे जर घडत असेल तर मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. कायदा एकूणच गृहविभाग हे झाले.
हे असं मुख्यमंत्र्यांचं अपयश नाही.
हे राहू दे बाबा, आवाज नाही.
मुख्यमंत्र्यांचा आता जास्त काळ मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी जातो, त्याच्यामुळं हे सगळ्यांचं आमचं काम आहे. मुख्यमंत्र्यांचं आहे, माझं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि आमच्या सगळ्या इथल्या पालकमंत्र्यांचं आहे, इथल्या मंत्र्यांचं आहे, सगळ्यांचंच ते काम आहे. त्या पद्धतीनं तुम्हालाही माहिती आहे की मी माझी मतं स्पष्टपणे मांडत असतो. आणि मी आत्ता बोलताना काय सांगितलं, पोलीस ऑफिसरांना सांगितलं की माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही अजिबात कोणाच्याही दबावाला बळी न पडता त्याच्यातनं, जसं आता परवा पुण्यामध्ये देखील एक गुंडावर गोळीबार झाला, आता त्यांच्याच ग्रुपमधल्यांनी अशी माहिती पुढे येते की ते एकत्र बसलेले होते आणि बाहेर आले आणि त्यांच्यातल्यांनीच गोळीबार केला. हे असले जे काही प्रकार होतात, मुळात गुंडगिरीच जर आपण होऊन दिली नाही तर असले प्रकार सगळे थांबतील.
गुन्हेगारीवर तुम्ही जाहीरपणे बोलत ठाण्यातल्या गुन्हेगारीवर तुम्ही जाहीरपणे बोलत आहे.
हा नाही नाही, मला हे का ऐका ना, हे जे काही प्रकार चालतात तुम्ही जर तसं बघितलं तर संपूर्ण राज्याचा विचार 36 जिल्ह्यांचा करता हे असले प्रकार थोडेसं जास्त ठाणे जिल्ह्यात चालतात.
काही दिवसापूर्वी रेव पार्टी सुद्धा झाली.
त्याचं कारण असं आहे, ठाणे जिल्ह्याचे एक तर पॉप्युलेशन जास्त आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्वी 7, आता 6 महानगरपालिका आहे, एक पालघरमध्ये गेली. त्याच्यामध्ये बाहेरनं मोठ्या प्रमाणावर लोक इथं कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले आहेत. नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळं ह्याच्यातून काही अनधिकृत कामं इथं होतात, ते होऊ नये, मग बांधकामं असतील किंवा इतर गोष्टी असतील, त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे पोलिसांचं काम आहे आणि तिथं राजकीय हस्तक्षेप न होऊन देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे. आणि पोलीस ऑफिसरनी पण CP असेल, SP असतील, त्यांची सगळी टीम असेल, DCP असतील, ह्या DYSP असतील, ॲडिशनल SP असतील, ह्या सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था चांगला ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं कुणालाही जर कुणी कायदा मोडत असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे.
मुख्यमंत्री स्वतः ठाण्याचे आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.